आता आपण वनवारला शिवारामध्ये एका हळदीच्या प्लॉटमध्ये उभे आहोत आणि जास्त पावसानं हा प्लॉट बिघडला आहे. इथं जास्त आधी हा प्लॉट बरा होता, परंतु जास्त पावसानं याची पोझिशन थोडीशी खराब झालेली आहे. आता या प्लॉटचं जे काही पोझिशन आहे, मातीची जी पोझिशन आहे ती मी तुम्हाला दाखवतो. हे आता एक ढेकूळ मी उचललं आहे मातीचं आणि यात तुम्हाला ही जी चुनखड दिसते, याचा अर्थ असा की ही जी जमीन आहे या जमिनीमध्ये चुनखडीचं प्रमाण जास्त आहे आणि त्यातच जास्त पाण्यामुळं यातला गाळ वाहून गेला आहे आणि खतही दिलेली बरीचशी अशा जमिनीत वाहून जातात. कारण आता आपण खत दिलं आणि दुसऱ्या दिवशी खूप मोठं पाणी आलं तर अशा जमिनीत ती काही लागू नाही पडत आणि त्यामुळं आपण बघता की ही जी हळदीची वाढ आहे, तुमच्या माहितीसाठी आता एक झाड मी उपटलं, याला फुटवा नाही आहे, पानं पिवळी पडली आहे आणि 15 जूनच्या आसपासची लागवण आहे, परंतु याचं मुख्य खोडही बारीक आहे, मुळ्याही कमी आहेत. आता हे 2-4 दिवसापासून पाणी उघडल्यामुळं आता हे नवीन मुळ्या याला येत आहेत, आधीच्या मुळ्या तर याच्या निघून गेल्या. आता बंधूंनो, विद्यापीठाच्या लिटरेचरप्रमाणे जी हळदीसाठी जमीन विद्यापीठानं सांगितली, मग ते कुठलंही विद्यापीठ असो, तर उत्तम निचऱ्याची गाळाची जमीन ज्यामध्ये चुनखडीचं प्रमाण कमी आहे अशा जमिनीत हळदीची लागवड करण्याची शिफारस आहे. आणि या जमिनीमध्ये ही जी चुनखड दिसते, माझा जो अनुभव आहे तो अनुभव मला सांगतो की या जमिनीमध्ये चुनखडीचं प्रमाण 10% कमी नाही. हे सरळ दिसतेच आहे चुनखड. आणि जास्त जास्त पावसामुळं गाळ वाहून गेला.
त्यामुळे तात्पुरतं आता पिकाच्या मुळीच्या कक्षेमध्ये चुनखडीचं प्रमाण अशा वेळी आणखी वाढते, कारण गाळ वाहून गेला तर चुनखड शिल्लक राहते आणि अशा जमिनीचा आम्ल-विम्ल निर्देशांक, ज्याला आपण pH किंवा सामू म्हणतो, तो 8.5च्या वर असतो. अशा जमिनीमध्ये तशीच सूक्ष्म अन्नद्रव्याची उपलब्धता कमी असते. अशा जमिनीत पिकाला फेरस उचलताना अडचणी येतात, झिंक उचलताना अडचणी येतात, मॅंगनीज उचलताना अडचणी येतात आणि फॉस्फेट उचलताना अडचणी येतात. अशा जमिनीत पाऊस आला की नायट्रोजन वाहून जातो, पोटॅशचंही फिक्सेशन होते, फॉस्फेटचं फिक्सेशन होते आणि पीक अडचणीत येते. आता ही जमीन चुनखडीसाठी योग्य नाही, लागवणीसाठी योग्य नाही. परंतु जर शेतकऱ्यानं जर लागवण केली असेल तर त्याच्या शेताप्रमाणे, त्याच्या जमिनीप्रमाणे आणि आजची जी पीक परिस्थिती आहे त्याप्रमाणे त्याला आपल्याला मार्गदर्शन करायला पाहिजे. हा आता विष्णूला काही मी प्रश्न विचारतो. विष्णू, पाणी केव्हापासून आहे?
तर आता 15-20 दिवस झाले पाणी लगातारच चालू आहे.
हां,
आणि दुसरी गोष्ट म्हणजे वरच्या शेतातलं पाणी येते आणि या शेताचं पण पाणी येते, त्याच्यामुळे त्यातलं गाळ आपण खत टाकलं हे म्हणजे वाहून चाललं जाते, त्याच्यामुळे पिकाला नुकसान व्हायला लागले.
वाहूनच जाते, वाहूनच चालू. बरं, मी तुला सांगितलं होतं याला जी खतं द्यायला सांगितली होती,
आणि त्याप्रमाणे कसं आपण टाकले, हो हो, ते सर्व टाकले.
मायक्रोन्यूट्रिएंट सांगितली होती, ते सगळं टाकलं. आता बघा, इथे सिच्युएशन असं आहे की हा आमचा सल्ला घेत असतो त्याप्रमाणे हा वागतो, म्हणून एवढ्या खराब जमिनीत सुद्धा एक तसं बऱ्या म्हणजे जरी खराब पीक आहे तरी ते दुरुस्त करता येऊ शकते या अवस्थेत पीक आहे. तर आता याला आता आपल्याला मशागत केव्हा करता येईल?
सर आता पाणी उघडल्याशिवाय करता येत नाही. आता सध्या 2-3 दिवस झाले पाणी उघडलं, आता 1-2 दिवसाकडे पाणी कोरडं रान झालं, वळणी आली म्हणजे मशागत करता येते.
बरं, एक जर पाऊस उघडला तर मशागत करता येईल आणि मग याला आपल्याला खतं देता येतील.
हो हो.
तर आता या पोझिशनमध्ये या पिकाला काय द्यायला पाहिजेत आणि का द्यायला पाहिजेत त्याची मी माहिती या शेतकऱ्याला देतो. ती प्रतिनिधिक स्वरूपाची आहे. अशा प्रकारच्या जिथे जिथे चुनखडीच्या जमिनीत अशा प्रकारचं जिथे जिथे पीक असेल तिथे ती माहिती लागू पडेल. आता बघा, इथे याला पाणी वाहून गेलं, आधीच्या खताचा काही फारसा फायदा झाला नाही, म्हणजे आपल्याला याला NPK एकदा द्यावंच लागेल. त्यामध्ये आपल्याला कसं आहे की 10-26-26 किंवा 15-15-15 हे तिन्ही घटक असणारं एक खत द्यावं लागेल. नंतर याला आपल्याला मायक्रोन्यूट्रिएंट द्यावे लागतील. तर त्यासाठी आपल्याला ज्या मायक्रोन्यूट्रिएंटमध्ये मॅग्नेशियम आहे, तसं मॅग्नेशियम हे मायक्रोन्यूट्रिएंट नाही, ते सेकंडरी आहे, परंतु ते मॅग्नेशियम इथं चुनखडीचं प्रमाण जास्त असल्यामुळं आपल्याला द्यावं लागेल. तर ज्या सॉईल ॲप्लिकेशनमध्ये किंवा खालून देण्याची जी मायक्रोन्यूट्रिएंटयुक्त खतं असतात त्यामध्ये ज्यामध्ये मॅग्नेशियम आणि बाकीचे घटक आहेत असं खत निवडावं लागेल. धनलक्ष्मी कोम्बो किट जी आहे त्यामध्ये त्या 50 किलोच्या बॅगमध्ये एक 20 किलो मॅग्नेशियम आणि बाकी फेरस, झिंक, मॅंगनीज, बोरॉन हे सगळे घटक समाविष्ट केले असतात. तर ती किट आपल्याला एकरी एक किट द्यावं लागेल. म्हणजे 10-26-26 एक पोतं, धनलक्ष्मी मायक्रोन्यूट्रिएंटची जी स्पेशल किट आहे ती एक किट. दुसरी गोष्ट, याला आपल्याला काही आता खत द्यायची आपल्याला वाट नाही पाहता येणार. थोडंसं आपल्याला ज्यावेळी जमते त्यावेळी याला बुडाजवळ आपल्याला मायक्रोन्यूट्रिएंटची आळवणी किंवा ड्रेंचिंग ते करावं लागेल.
बरोबर.
बुडाजवळ जर ड्रेंचिंग केलं त्यासाठी आपल्याला धनलक्ष्मी ड्रीप नावाचं जे सॉईल ॲप्लिकेशनचं मायक्रोन्यूट्रिएंट आहे, तर एक एकराला 2 किलो, मग ते पाणी किती लागते त्या हिशोबानं त्या पाण्यामध्ये त्या 2 किलोचं मिश्रण करायचं आणि पंपानं किंवा ग्लासनं प्रत्येक झाडाच्या बुडाजवळ थोडं थोडं द्यायचं. हे झालं सॉईलमधून द्यायचं, जमिनीतून द्यायचं. आणि फवारणीमध्ये आता याला आपल्याला सुपर आविष्कार घ्यावं लागेल. सुपर आविष्कारमध्ये मायक्रोन्यूट्रिएंट असतात, आणि वाढ उत्तेजित करणारे घटक असतात, त्यामुळं मायक्रोन्यूट्रिएंट मिळतील, वाढ सुरू होईल. परंतु इथे फेरस आणि झिंक या दोन मूलद्रव्याची किंवा सूक्ष्मद्रव्याची जास्त डेफिशियन्सी किंवा कमतरता आहे, म्हणून त्याच फवारणीमध्ये आपल्याला फेरस एड्डा यामध्ये 6% फेरस आहे आणि ते डबल चिलेटेड आहे, ते एक पंपाला 20 ग्रॅम आणि चिलेटेड झिंक किंवा झिंक EDTA ते पंपाला 20 ग्रॅम त्याच फवारणीमध्ये आपल्याला टाकून ती फवारणी करावं लागेल. सोबत आपल्याला करपा येऊ नये म्हणून साफसारखं एखादं बुरशीनाशक किंवा डायथेनियम 45 किंवा ब्ल्यू कॉपर यासारखं बुरशीनाशक तेही घेता येईल. जर आपण अशी अंमलबजावणी केली, म्हणजे जमिनीतून द्यायचं, आळवणी करायची, फवारणीतून त्याला मायक्रोन्यूट्रिएंट आणि सगळे घटक द्यायचे, बुरशीनाशक त्याला फवारणीतून द्यायचं, तर हा प्लॉट दुरुस्त होऊ शकतो. तर कसं आहे की 15 दिवसाच्या फरकानं आपल्याला हे मी जे सांगितलं ते आपल्याला रिपीट करावं लागेल. 15 दिवसानंतर तू पहा, मला माझ्याशी संपर्क कर, गरज असेल तर आपण पुन्हा देऊ. आणि कसं आहे की 1 महिन्यानंतर किंवा 20-25 दिवसानंतर या प्लॉटची आपण परत पोझिशन पाहू आणि परत आपल्याला काय करावं लागते त्याचं जे व्यवस्थापन आहे किंवा त्याबद्दलचं मार्गदर्शन ते मी करतो तुला. तर शेतकरी बंधूंनो, अशा प्रकारचे जे प्लॉट आहेत त्याला मी सांगितलेल्या माहितीचा फायदा होऊ शकतो. तर त्या आधारे आपण आपल्या शेताचं, आपल्या प्लॉटचं, बिघडलेल्या प्लॉटचं नियोजन करा आणि आमची अधिक आमच्या फवारणीची आणि सॉईल ॲप्लिकेशनची अधिक माहिती आपणास हवी असल्यास तर आमच्या चॅनलवर जा तुम्ही, वसंत बायोटेकच्या यूट्यूब चॅनलवर, त्यात तुम्हाला आणखी अपडेट मिळतील. धन्यवाद.